तर बघा मित्रांनो, हे आहे आमचा गहू. आम्ही पूर्ण एक एकरात पेरलेला आहे हे गहू. आणि आणि ही गहू आहे 2189. आम्ही एक एकरात ही गहू पेरलेला होता. आता तर ही गहू पेरून आम्हाला 1-1.5 महिना झालेला आहे आणि आमचं शेत एकदम रोड टच आहे, बघू शकता तुम्ही. एकदम असा हिरवागार गहू आलेला आहे. आमच्या गव्हामध्ये आंबाड्याची भाजी आलेली आहे. तर तुम्ही बघा आंबाड्याची भाजी कसली भारी दिसते, अशी आंबाड्याची भाजी. आणि ह्या भाजीला म्हणतात दुधानी. ही भाजी शेळ्या खातात. तर ही गवत शेळ्या खातात. तर आता इथं शेळ्या बी नाहीत, तुम्हाला खातात का नाही दाखवलं असतं. आणि ही बघा, या आमच्या शेतात चवळी उगवलेली आहे बघा. तर बघा मित्रांनो, शेतकरी काय बी कसं बी करू शकतोय. तर आता शेतकऱ्याने गव्हात मेथी लावलेली आहे बघा.
ही वाटाणा मेथी
मेथी
कसली मस्त फुलं आलेत.
तर थोडं पुढे गेल्यानंतर इथं पूर्ण आम्ही असा गहू लावलेला आहे. त्यानंतर इथं आम्ही लावलेला आहे. बघा, ही मेथी तर मिरच्या लावलेल्या आहेत. हो काही मिरच्याचं झाड आणि तिकडं आहे मेथीचं झाड, बिया, त्याच्या बिया लावण्यासाठी. तर बघा मित्रांनो.